नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे एस एस रायगड महाराष्ट्र मुख्य प्रशिक्षण केंद्र येथे स्वच्छता जनजागृती सेल्फी पॉईंट. जे एस एस रायगडच्या माध्यमातून पिरकोन उरण येथे स्वच्छता, प्लास्टिक बंदी जनजागृती उपक्रम. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad यांच्या माध्यमातून दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पिरकोन उरण या ठिकाणी स्वच्छता जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कापडी पिशव्या वाटप करण्यात आल्या व प्लास्टिक बंदी जनजागृती मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून सोळा ते एकतीस जुलै या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहे. याच स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून पिरकोन उरण या ठिकाणी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्या सौ रसिका ठाकूर, प्रशिक्षिका सौ नंदा ठाकूर, सौ जयश्री मोकल व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाप्रसंगी लाभार्थ्यांना मोफत कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तसेच प्लास्टिक वापराचे तोटे, प्लास्टिक बंदी या विषयावर मार्गदर्शन करून कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पिरकोन उरण.
व विकसनशील देशाची होती. व विकसनशील देशाची होती. महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी भारत मातेला भारत मातेला गुलामगिरीच्या जोखडातून गुलामगिरीच्या जोखडातून स्वतंत्र केले. स्वतंत्र केले.